आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त संघगीत सरिता, फटाके उडवताना कोणती खबरदारी घ्यावी याविषयी इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे करण्यात आलेलं मार्गदर्शन, तसंच रामचंद्र इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सेसच्या RK Damani वैद्यकीय महाविद्यालयातल्या दिवाळी पहाट या कार्यक्रमांचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त मागच्या आठवड्यात शुक्रवारी संघ गीत सरिता हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गायक वैभव पांडे, वर्षा जोशी, राजश्री ओक यांच्या समूहानं विविध संघगीतांचं सादरीकरण केलं.
वेदमन्त्राहून आम्हा वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्. वेदमन्त्राहून आम्हा वन्द्य वन्दे मातरम्, वन्द्य वन्दे मातरम्. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम्.
रहा है, संघ बढ़ता जा रहा है. श्रेष्ठ हिंदू अस्मिता को फिर जगा कर देश के प्रति प्रखर भक्ति स्वभाव लेकर समर्पण से अनोखा नित प्रखर अनुशासन लिए व्रत निरंतर चल रहा है, संघ बढ़ता जा रहा है.
माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम्.
रहा है, संघ बढ़ता जा रहा है. श्रेष्ठ हिंदू अस्मिता को फिर जगा कर देश के प्रति प्रखर भक्ति स्वभाव लेकर समर्पण से अनोखा नित प्रखर अनुशासन लिए व्रत निरंतर चल रहा है, संघ बढ़ता जा रहा है.
कौतूहल में बदल कर सबकी उपेक्षा, कठिनतम प्रतिरोध की दे नित परीक्षा, जनगणों की विविध आशा पूर्ति का दृढ़ केंद्र बनकर एक दीपक जल रहा है, संघ बढ़ता जा रहा है. मात्र इसके स्पर्श से सृजनत्व जागा, पंथ जाति प्रांत भाषा भेद भागा, अभावों की पूर्ति करने विविध सेवा कार्य द्वारा तप निरंतर चल रहा है, संघ बढ़ता जा रहा है. भय निराशा का न अब कारण रहा, विजय पथ पर हिंदू अग्रेसर हुआ, हिंदू के चिर अमरता का वर लिए फिर शत्रुओं का काल बन कर आ रहा है, संघ बढ़ता जा रहा है, संघ बढ़ता जा रहा है, संघ बढ़ता जा रहा है.
फटाके उडवताना कशाप्रकारे खबरदारी घेतली पाहिजे तसंच ध्वनी आणि वायू प्रदूषणाला आळा घालण्यासंदर्भात इंडियन मेडिकल असोसिएशनचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष आणि त्वचा रोगतज्ञ डॉक्टर अनुपम टाकळकर यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
नमस्कार, मी डॉक्टर अनुपम टाकळकर. मी एक डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणजे त्वचारोगतज्ञ आहे. दिवाळीचा सण म्हणला की फटाके आलेच आणि फटाके म्हणले की उत्साह आलाच. परंतु हे फटाके उडवत असताना काही छोट्या छोट्या महत्वाच्या बाबींचा विचार करणे आवश्यक आहे. फटाके उडवत असताना फटाके उडवण्याच्या ठिकाणी तुम्ही नेहमी एक पाण्याने भरलेली बकेट ठेवावी, म्हणजे काही अप्रिय घटना घडल्यास तर त्या बाटलीतील पाण्याचा वापर करून आपण पुढील संभाव्य हानी आपण टाळू शकू. फटाके उडवत असताना कपडे जे आहेत ते अति सैल, अति लूज नसावे. त्यानंतर लहान मुलांना एकट्याने फटाके उडवायला देऊ नये. लहान मुलांसोबत मोठ्यांनी त्यांची सोबत राहणे आवश्यक. फटाके पटांगणात किंवा मोकळ्या जागेत उडवावेत. विशेष करून बऱ्याच वेळा आपण खिडकीमध्ये काही फटाके उडवतो, ते करणे देखील टाळायला हवे. किंवा अनार किंवा रॉकेट सारखे फटाके बंद ठिकाणी किंवा दोन बिल्डिंगच्या मध्ये अरुंद जागी उडवणे आपण बघतो, पण तसे टाळायला हवे. हे मोकळ्या ठिकाणी असे फटाके उडवायला हवे. त्यानंतर बरेच अनार किंवा रॉकेट हातात घेऊन उडवायचा स्टंट करतात, पण असे स्टंट करणे अजिबात टाळायला हवे. अति मोठ्या आवाजांचे फटाके देखील आपण उडवणे टाळायला हवे. त्यानंतर न फुटलेले फटाके पुन्हा उडवण्याचे देखील आपण टाळायला हवे. आणि अनार किंवा भुईचक्र यासारखे जे फटाके आहेत ते उडवण्यासाठी, ते अनार लावण्यासाठी आपण त्यावर वाकून ते लावणे टाळायला हवे. आणि असे फटाके उडवताना शक्यतो मोठ्या फुलबाजीचा वापर करावा, जेणेकरून आपण त्या फटाक्यापासून एक सुरक्षित अंतर ठेवू शकू. बरं, हे सगळे काळजी घेऊन जर एखाद्या वेळेस काही अप्रिय घटना घडल्यास, हातामध्ये फटाका फुटल्यास तर आपण आपला हात तात्काळ पाण्याखाली धरावा. किमान 10 मिनिटे तो आपला हात आपण पाण्यात धरायला हवा. त्यानंतर त्याला बरेच जण घरगुती इलाज जसे की तेल लावतात, तूप लावतात, आयोडेक्स लावतात किंवा कोलगेट लावतात, तर असे इलाज करणे टाळायला हवे. घरामध्ये असल्यास सिल्व्हरेक्स नावाची क्रीम, सिल्व्हरेक्स क्रीम त्यावरती लावल्यास काही त्याचा फायदाच आहे. सिल्व्हरेक्स नावाची क्रीम तुम्ही लावू शकता. त्यानंतर अशा वेगवेगळ्या घरगुती उपायामध्ये वेळ न घालवता तात्काळ तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा, बर्न स्पेशलिस्टचा, डर्मेटॉलॉजिस्टचा किंवा प्लास्टिक सर्जनचा तुम्ही सल्ला घेणे आवश्यक ठरते. त्यानंतर जर डोळ्यामध्ये जर फटाके काही कण गेल्यास किंवा डोळ्याला इजा झाल्यास त्याला चोळू नये. डोळ्या चोळत बसण्यापेक्षा त्याला स्वच्छ पाण्याने धुवावे आणि तुम्ही तुमच्या नेत्ररोग तज्ञाचा, ऑप्थॅल्मॉलॉजिस्टचा सल्ला घ्यावा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची, आनंदाची आणि सुरक्षित जावो. धन्यवाद.
श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचं RK Damani वैद्यकीय महाविद्यालयात दिवाळी पहाट हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी गायक केदार देशमुख, मिलिंद डोलारे, मधुरा कुलकर्णी, राशी कोल्हटकर यांनी सादर केलेल्या सुमधुर गीतांचा हा संपादित अंश.
श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम्. श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम्. नवकुञ्जलोचन कञ्जमुख करकञ्ज पदकञ्जारुणम्. श्रीराम श्रीराम.
ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे. दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे. ध्यान लागले रामाचे, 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 ध्यान लागले रामाचे. राम पदांबुजावरी, राम पदांबुजावरी, राम पदांबुजावरी.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.